सी मार्फत घेतल्या जाणार.
MHADA आणि टी सी एसतर्फे MHADA टी सी एसचा ॲसिस्टन्स घेईल आणि ही परीक्षा कंडक्ट केली जाईल.
त्याच पद्धतीने
ट्रान्सपरन्सी हा त्याच्यावरचा मुख्य उद्देश आहे. ती ट्रान्सपरन्सी राहावी म्हणून पहिली MHADA आम्ही परीक्षा आम्ही लिकेजची शंका येताच रद्द केली. ह्याच्यातनं एकच उद्देश असतो की प्रामाणिक, हुशार, गरीब घरातनं आलेले आणि ज्यांचा खरंच अधिकार आणि हक्क आहे त्या जाग्यांवरती, त्यांचा हक्क डावलला जाऊ नये. हे लुंगे पुंगे ल गुन्हेगारी प्रवृत्ती जरचे विद्यार्थी असतील आणि ते कोणाला हाताशी धरून जर जागा हिसकावू पाहत असतील तर ते थांबवणं आमचं कर्तव्य आहे. पण याच माध्यमातनं मी ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रामध्ये आपल्याला म्हाडामध्ये नोकरी मिळेल या इच्छेपोटी पैसे दिले असतील तर तुम्हाला आम्ही गुन्हेगार ठरवणार नाही. विद्यार्थ्यांची काहीही चूक नाही. पण तुम्ही जर दलालांना पैसे दिले असतील तर त्या दलालांची नावं आम्हाला कळवा, त्यांना बरोबर धडा शिकवण्याची जबाबदारी आम्ही घेतो.
सर, MHADA परीक्षांप्रमाणेच इतर सरकारी परीक्षा ज्या आहेत त्या देखील ई टी एसकडनं घेण्यात याव्या अशी मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही मागणी करणार आहात?
नाही, मी स्पष्टपणाने म्हटलेलं आहे की त्या ज्या एजन्सीज गेले पाच सात वर्ष काम करतायत त्या एजन्सीजकडनं हे सगळं काढून घ्यावं. हे टी सी एससारख्या विश्वविख्यात संस्थेला किंवा I B P S नावाच्या संस्थेला जे आत्तापर्यंत ज्यांचं इतिहास आहे की त्यांच्याकडनं अशा चुक्या झालेल्या नाहीत, त्यांच्या हातात द्यावं. कारण का शेवटी आपण एका भावी पिढीचं आयुष्य घडवत असतो, त्याच्यात कुठेही कॉम्प्रोमाइज करू नका.
सर, एक एस टीबद्दल प्रश्न आहे.